इथल्या तरुण मित्रांना मला ही गोष्ट आवर्जून सांगायची, मित्रांनो, शिवाजी महाराजांना मानत असाल वडीलधाऱ्या मंडळींनो, तर शिवचरित्र आम्हाला चारित्र्य जपायला शिकवतं. चारित्र्य कसं असावं हे शिवाजी महाराजांचं चरित्र आम्हाला शिकवतं. राजा आहे, राजाच्या दरबारात नृत्य करणाऱ्या बाया त्यावेळी नाचवल्या जायच्या. एखादी नृत्य करणारी बाई राजांना कुणीतरी नजराणा म्हणून पेश करावं, त्या बाईनं समोर यावं, शिवाजी राजांना म्हणावं, राजा मुजरा. शिवबाने विचारावं, बोला बाई, काय तुमची तजवीज, कशासाठी आलाय? त्या बाईनं सांगावं, राजा तुमच्या मनोरंजनासाठी आले. शिवाजीराजांनी हात जोडावा आणि त्या बाईला सांगावं, आई तू जागा चुकलीस, तू शिवाजी राजाच्या दरबारात आहेस, साडी चोळी घे आणि स्वाभिमानानं आल्या पावली परत जा. हे चारित्र्य माझ्या राजाचा दागिना, हे लक्षापूर्वक घ्या. कल्याणच्या सुभेदाराची सून, शत्रूची सून पकडली, तिला साडी चोळी करून राजानं परत पाठवलंय. गावाच्या कुंपणानं शेत खावं तसं गावच्या रांजा नावच्या गावच्या एका पाटलाने एका चिमुरड्या पोरीवर अत्याचार केला म्हणून रांजाच्या पाटलाचे हातपाय कलम करून त्याची गाढवावरून धिंड शिवाजी महाराजांनी काढली. पण स्वतःच्या रक्ताचा सख्खा नातेवाईक सखुजी गायकवाड बेळवाडीचा किल्ला जिंकायला शिवाजी महाराजांनी पाठवलंय. बेळवाडीचा किल्ल्यावर किल्लेदारीने एक सावित्रीबाई देसाई नावाची महिला शिवाजी महाराजांच्या विरोधातली आहे. 21 दिवस सावित्रीबाईनं सखुजी गायकवाडाच्या विरोधात किल्ला लढवला आणि सखुजी गायकवाड शेवटी जिंकले. पण सखुजी गायकवाडनं जिंकल्यानंतर विजयाच्या उन्मादामध्ये सावित्रीबाई देसाईवरती अत्याचार केला. शिवबांना बातमी कळाली. रक्ताचा नातेवाईक सखुजीला वाटलं किल्ला जिंकल्यामुळे शिवाजीराजे माझ्या गळ्यात हारतुरे घालून सत्कार करतील. अरे ज्या सखुजी गायकवाड रक्ताचा नातेवाईक किल्ला जिंकला म्हणून त्याच्या गळ्यात हारतुरे घालायचे, त्या शिवाजी महाराजानं एका अबला स्त्रीवरती, शत्रू सैन्यातल्या स्त्रीवरती, सावित्रीबाई देसाईवरती अत्याचार केला म्हणून सखुजी गायकवाडाच्या डोळ्यामध्ये तप्त सळ्या घालून लालबुंद सळ्याने त्याचे डोळे काढून आयुष्यभर त्याला अंधाऱ्या अंधाऱ्या कोठडीमध्ये डांबवलं. रक्ताचा नातेवाईक असू द्या, गावचा पाटील असू द्या, देशमुख असू द्या, कुणी असू द्या, परस्त्रीच्या बद्दल जर त्याची नजर चुकीची असेल तर त्याचे डोळे काढण्याचं सामर्थ्य महाराष्ट्राच्या मातीमध्ये शिवबांच्या राज्यामध्ये होतं. एखाद्या 17 वर्षाच्या पोरीवरती आज अत्याचार होतो आणि न्यायालयामध्ये न्याय मागत मागत तिचं वय 70 वर्ष कधी होतं आमचं आम्हाला कळत नाही. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये या मातीतल्या स्त्रियांकडे वाकड्या नजरेनं पाहायचं सामर्थ्य कुणाच्या मनात नव्हतं. हे शिवाजीराजांचं राज्य होतं. बहादूर खान, ज्या बहादूर खानाने या स्वराज्यातल्या मातीला नामोहरम केलं, ज्या बहादूर खानानं स्वराज्यामध्ये एखादा किल्ला जिंकला की त्या किल्ल्याच्या परिसरातल्या बाया बाटवायच्या, त्या बायांच्या धिंड करायच्या, त्या बायांना त्रास द्यायचा, या महाराष्ट्राच्या मातीतल्या बहिणींची इज्जत अब्रू वेशीवरती टांगायचं काम केलं. त्या बहादूर खानाला शिवबांचे सेनापती हंबीर मामा मोहितेंनी त्याच्यावरती हल्ला चढवला आणि त्याला नामोहरम केलं. बहादूर खान पळून गेला, हरला, पराभूत झाला आणि त्याचे काही सैनिक पकडले गेले. त्याच्या शामियानातल्या बऱ्याचशा बायका सुद्धा पकडल्या गेल्या आणि तो सैनिक गिडगिडत हंबीर मामाच्या पायावरती लटपट लोळत राहिला आणि तो सांगायला लागला की हंबीर मामा मुझे माफ कर दो, हवं तर तुम्ही आमच्या बाया बापड्या घेऊन जा, हवं तर त्या बाया बापड्यांच्या सोबत आमच्या या शामियानातल्या सगळ्या बायांसोबत वाटेल ते करा. हंबीरराव मोहिते, हंबीर मामा त्या बहादूर खानाच्या सैनिकाला सांगते झाले, अरे एक वेळ तुझा जर तो बहादूर आमच्यासमोर आला तर त्याला 100 वेळा कापू, पण शत्रू सैन्यातली बाई जरी समोर दिसली तर तिला आई म्हणून कमरेत 1000 वेळा वाकू. हा आमच्या शिवबाचा संस्कार आहे, हा आमच्या राजाचा संस्कार आहे. आमचा बाप तो शिवाजी राजा रायगडावरती बसलाय, त्या राजानं आम्हाला तो संस्कार दिलाय. हा संस्कार शिवाजी राजाचा होता. आम्ही तुम्ही तर राजाच्या चारित्र्याचं कौतुक करतोच हो, पण शत्रूनही कौतुक करावं एवढी उंची शिवाजी महाराजांची आहे. शाहिस्ते खान शत्रू आहे, त्याला एक चांगली सवय होती शाहिस्ते खानाला, डायरी लिहायचा, डायरी दररोज काय घडलं ते डायरीत लिहायचा. लाल महालात शाहिस्ते खानावर जेव्हा राजानं अंधाराचा फायदा घेत छापा टाकला, त्याची 4 बोटं छाटली ना, शिवाजी महाराजांचं सैन्य पसार झालं, 4 बोटं छाटली, तो रडत विवळत होता आणि त्याची बहीण जवळ आली आणि म्हणायला लागली, भाईजान भाईजान, मेरी लड़की मुझे कहा दिखाई नहीं दे रही, शिवाजी के लोग मेरी लड़की को उठा के ले गए होंगे क्या भाईजान, मेरी लड़की मुझे कहा दिखाई नहीं दे रही. त्या शाहिस्ते खानानं स्वतःच्या डायरीत हा प्रसंग लिहिलाय. तो शाहिस्ते खान स्वतःच्या बहिणीला सांगतो, त्यानं लिहिलंय, तो शाहिस्ते खान म्हणतो, माझी बहीण आली आणि म्हणाली, माझी तरणी बांड पोरगी मला कुठे दिसत नाही, शिवाजीचे लोक तिला घेऊन गेलेत की काय. आणि शाहिस्ते खान त्या बहिणीला सांगता झाला की बहीण, बहन, तू कुठली काळजी करू नकोस, शिवाजीचे लोक जर तुझ्या पोरीला घेऊन गेले असतील तर तिच्या केसालाही धक्का लागणार नाही. आया बहिणींची इज्जत हा मराठ्यांचा सगळ्यात मोठा दागिना आहे. शत्रूनही ज्यांच्या कर्तृत्वाची दखल घ्यावी, ज्यांच्या चारित्र्याची दखल घ्यावी, ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. म्हणून तरुण मित्रांनो, संपत्ती येते जाते, जमीन जुमला येतो जातो, घोडे गाडी बंगला येतो जातो, संपत्ती हे सगळं वाऱ्यावरती उडून जाणार आहे, पण तुम्ही नसल्यानंतर सुद्धा शिल्लक राहतं ते तुमचं चारित्र्य असतं. म्हणून चारित्र्य जपायला शिका. चारित्र्य जपणं हे शिवाजी महाराजांनी तुम्हाला आणि मला शिकवलंय.